नमस्कार मित्रांनो, माझं नाव Nikhil sakpal, म्हणजेच आपला मी Kokani Nikhil. मंडळी, आज जवळजवळ दहा दिवसांनी व्हिडिओ करत असेल. हा फायनली तो दिवस आला व्हिडिओचा. बरेच दिवस करेन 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 व्हिडिओ व्लॉग करेन, कंटिन्यू करेन, पण ते प्रॅक्टिकली बऱ्याच गोष्टी शक्य होत नाही आहेत सध्या तरी. आणि आजीलासुद्धा मुंबईत घेऊन आलेलो आहेत, कारण आजीसुद्धा आजारी होती आपली. आणि गेला महिना, गणपतीचा महिना हा माझ्यासाठी किंवा आमच्या कुटुंबासाठी तरी खूप बेकार वाईट गेला असेल. म्हणजे खूप वाईट अनुभव आलेत, खूप वाईट दिवस गेले. ते दिवस कोणा शत्रूवर पण येऊ नये अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. सो प्रत्येकाला ह्या अशा दिवसातून जावं लागतं आणि फेस करावं लागतं, हे ही सिच्युएशन ॲक्सेप्ट केली. म्हणजे वाईट दिवस म्हणजे आजी आजारी पडली आणि खूप खूप म्हणजे विचार नव्हतो करत तेवढी बेकार भयानक आजारी होती. आणि किती दिवस काढते हे ते कल्पनेच्या पलीकडे, म्हणजे मला आता ते नाही तुमच्यापर्यंत सांगू शकत किंवा व्यक्त होता येत नाही आहे. पण आता आई झोळाईच्या कृपेने, देवाच्या कृपेने ती आता खूप चांगली बरी झाली, म्हणजे नव्वद टक्के बरी झालेली आहे आणि तिला आता मुंबईत आणलेलं आहे. सो तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या पण खूप खूप शुभेच्छा. दसरा आहे आता, घट स्थापना झालेली आहे. मुंबईला आईला येऊन आता पाच सहा दिवस आलेला आहे, म्हणजे मी पण आलो, आजीला पण घेऊन आलो. आणि ब्लॉग तर येतच नव्हते, पण मुंबईला बरीच अशी कामं होती आणि काय ब्लॉग करू, कसं करू, कारण घरी पण कोण नसतं फॅमिली ब्लॉग करायला, एकटा काय बडबडणार. आई जाते, आई आहे हॉस्पिटल लाईनला, बहीण पण हॉस्पिटल लाईनलाच आहे, पप्पा पण जॉबला, काय घरी एकटा जरी फॅमिली ब्लॉग करायचं राहिलं, कारण चॅनल आपलं आता खूप मोठं झालेलं आहे आणि दहा दहा पंधरा पंधरा दिवस जर गॅप आपल्या व्हिडिओला येत असतील तर मग ते चॅनलचं खूप लोकं आशेने वाट बघत असतात, कमेंट येत असतात, अरे निखिल व्हिडिओ का नाही येत, काय प्रॉब्लेम आहे. सो प्रॅक्टिकली बऱ्याच गोष्टी करायची इच्छा असते पण प्रॅक्टिकली होत नाही, कारण तु तुम्हाला तुम्हाला सांगून जमणार नाहीत ह्या गोष्टीची, पण काहीतरी ऑप्शन काढावे लागणार. सो बऱ्याच गोष्टीची जबाबदारी आलेली आहे आणि त्या जबाबदारीतूनच जात आहे. मला अशी खंत वाटत नाही की व्हिडिओ येत नाही, कारण कामं हे नसलं तरी दुसरे कामं चालूच आहेत. सो असं नाही की ब्लॉगर ब्लॉगिंग मोठं झालं, पोट भरलं याचं म्हणून ब्लॉग सोडला, असं काही नाही. सो लवकरात लवकर सुरू करतो. आपली आजी आली, आजीला दाखवतो. सध्या घरी टी व्ही चालू आहे, आजीला टाइमपास झोपून काय टी व्ही बघते.
तर आई, तुम्ही चार एक व्हिडिओमध्ये मॅक्सीवर आईला बघितला असाल, वेगळाच वाटला ना मॅक्सीवर.
हो.
आता ब स्वतःहून चालते आई धरून धरून, पहिलं चालाय पण नाही व्हायचा,
चालतंय. चालाय नाही व्हायचा, उठला की चक्कर करायची.
आता जरा बेस्ट वाटतंय. आणि घरात टाइमपास टी व्ही आहे ना आता, चक आता चक्कर वगैरे होत नाही, आता बरोबर आहे.
नाही.
त्यामुळं थोडा अशक्तपणा होता, आता काही एवढा अशक्तपणा नाही. डॉक्टरांकडे एकदा घेऊन आलो, परवा आपण डॉक्टरकडे पण गेलेलो आम्ही, पप्पा पण आलेले तेव्हा, सगळे डॉक्टरांकडे एकदा फॉलोअप करून घेतलेला.
हं.
आता बरी आहे. आता गोळ्या तिचा बाजूला गोळ्यांचं औषध आहे, खाऊ आहे तिचा, तर पान सुपारी पण खाते. गावाला होतो तेव्हा खूप नातेवाईक, खूप माणसं भेटायला येत होते, कारण भरपूरच आजारी पडली होती, अक्षरशः अंथरुणातच होती, म्हणजे काय कल्पनेच्या बाहेर होते. खूप जणं आजीवर प्रेम करणारी आहेत, खूप जणं नातीगोती जपलेली आहेत तिने, आणि तीच नाती सगळे गोती बघायला येत होती आणि खूप जणांना फोनसुद्धा करत होते. खूप बरं वाटत होतं. आणि आजी ते आजी असते, आजीशिवाय कुणाचंही घर चालत नाही. खरं तर गावी व्हिडिओ करायला मन लागत नव्हतं, हॉस्पिटल आणि टेन्शन ह्या सगळ्या गोष्टीत प्रॉपर व्हिडिओ करायला मन लागत नव्हतं. आजीला त्या दिवशी फॉलोअपसाठी दहा दिवसांनी डॉक्टरकडे घेऊन आलेलो. पप्पा आलेले मुंबईतून खास. सरगुरू हॉस्पिटल आहे दापोलीतलं, खूप छान हॉस्पिटल आहे आणि तिथेच आजीची ट्रीटमेंट चालू होती. काका होता इथे बसलेला, काका, मी, पप्पा सगळेच आलो होतं. आणि ट्रीटमेंटला डॉक्टरांनी वगैरे आजीला वगैरे दाखवलं. सो डॉक्टर बोलले आता काही काळजी करायचं टेन्शन नाही. तिला पुन्हा एकदा लुगड्यात बघून माइंड फ्रेश झाला, कारण ज्या दिवशी चक्कर येऊन पडली हॉस्पिटलला तीन दिवस होती, डिस्चार्ज झालं, परत तिला चक्कर आली, परत डॉक्टरांच्याकडे ठेवलेलं आणि पुन्हा एकदा दोन तीन दिवस घरी खूप आजारी, म्हणजे लास्ट स्टेजलाच तिचं संडास बाथरूम पण जाग्यावरच सगळ्या गोष्टी होत्या. खूप म्हणजे मी तर भरपूरच गा घाबरलेलो, आत्या वगैरे सगळे घरातले आलेले. सो आणि मी तर हतबल झालेलो पूर्ण. मला म्हणजे मी काय करू काय मला सुचत नव्हतं. मी बोललो आता मला माझं लग्नसुद्धा तरी बघते का माझी आजी, एवढं मला वाईट, मला ते कल्पना नाही करत आहे ह्या गोष्टीची. तर खूप विचित्र ते दिवस होते आणि असे दिवस कोणावर येऊ नये. आणि सिच्युएशन आहे म्हणजे माणूस जन्माला येतो तो जाण्यासाठी, पण हे खूप विचित्र अनुभव होता माझ्यासाठी. आणि त्यातच सावरले आजी आणि पुन्हा एकदा चांगली आहे, खूप हॅप्पी आहे. आता थोडं माइंड फ्रेश झालेलं आहे, फ्री झालेलं आहे आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ लवकरच नवीन नवीन करण्याचा प्रयत्न करेन आणि असेच आशीर्वाद द्या. वाशी railway station ऊ किती महिन्याने आलो आहे. कॉलेजला होतो तेव्हा यायचं, मॉडर्न कॉलेजला होतो, सिनियर कॉलेजला, आणि अकरावी बारावी श्रवण विद्यालय नेरूळ. बऱ्याच दिवसांनी आलेलो वाशी मिनी शिशोरला. मिनी शिशोर इकडे बरेच गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड येत राहतात. मी पण माझ्या गर्लफ्रेंडला भेटायला आलेलो असतो, पण हे सोंडके मला भेटले, सो गर्लफ्रेंडला नाही भेटा आलो.
काय आहे?
बॉयफ्रेंडला भेटला.
<laughs> बऱ्याच दिवसांनी भेट झालेली आहे, खूप दिवसांनी.
खूप खूप दिवसांनी.
आणि किशोर सचिनदा तर मला रोज भेटत असतो, कारण टी शर्टचे सगळे लोड असतात, सो त्यामुळे.
रोज.
आणि आज किशोर भेटला, रील केलेली आहे एक
हम्म.
आणि मस्त लोड लागला, म्हणजे चांगले झाले.
एक एक थोडी समाज काय बोलतो प्रबोधनाचे आहे, आणि दोन कॉमेडी केलेले आहेत, दोघांसोबत केलेले आहेत.
प्रबोधनात. हम्म, मस्त रील झालेत.
आणि
खास मिनी किशोरला किशोर आलाय.
बी टी एस करायचं विसरलो, कारण बरेच दिवस
मिनी काय?
मिनी किशोरला किश
ब्लॉग नाही केलेले आहेत ना. सो मिनी शिशोरचे दिवस आठवले कॉलेजचे.
हं.
मॉडर्नला कॉलेजला होतो, पंचवीस टक्के कॉलेजला जायचं.
पण आता आता घाबरायचं नाही, मॉडेल पण वाकणार नाही.
हा.
हो, सो आता झाल्यात. आणि बाय the way royal कोकणीची T shirt आपली लॉन्च झालेली आहे रेड आणि ह्याच्यामध्ये, तर तुम्ही ती घेऊ शकता. ह्याला द्यायची आहे.
ह्याला जायचंय.
हो, आणि घ्या.
तुम्ही पण घ्या काय.
आता कुठे चहा प्यायला?
हो चल.
चल चला.
चला जाऊया ना. मस्त झालंय वातावरण.
ब्लॅक टी बी काय.
मिनी शिशोरला कोण कोण येतो कमेंट करे नक्की सांगा.
मिनी शिशर बोलतोय.
पलीकडे सागर विहार आहे, इथूनच पहिली जायला वाट होती, पण आता बंद केले.
सागर ऐकला नाही माझं, सागरला बोललो तरी पण
हां
हम्म.
चालू ठेव, पण सागर कुठं ऐकतो मी याला.
हो ना.
काल मला भावकीत काल नड माहिती.
रील वगैरे शूट करून झाले, त्यानंतर गेलो जुईनगरला. जुईनगरला पण बरीच मित्रपरिवार भेटले, गरब्याला वगैरे गेले. सो तिकडचं काही शूट वगैरे केला नाही, कारण गरब्याला शूटला कॉपीराईट वगैरे येईल म्हणून राहून दे बोललो. तर आलोय घरी, आजी वगैरे आहे व्यवस्थित. आजचे हे थोडा अपडेटवालीच व्हिडिओ होती. सो आत्ता पुढे कंटिन्यू व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करणार आहे, ब्लॉग कंटिन्यू ठेवणार आहे. तोपर्यंत ही व्हिडिओ इथंच थांबवतो आहे. आणि कशी वाटली मी विचारणार नाही, कारण बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येते आणि कंटिन्यू करेन पुढे असंच. तोपर्यंत टाटा आंब्याचा पाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.